काय आहे ना, दोन टर्म जास्त मेजरली यूज होतात, एक ग्रॉस प्रॉफिट आणि एक नेट प्रॉफिट. ठीक आहे.
हं.
ग्रॉस प्रॉफिट काय की जो तुमचा सेल झालाय त्यातून तुमचा नेट परचेस कमी केला, जो राहिला तो ग्रॉस प्रॉफिट.
हं. हं. हं.
म्हणजे तुमचे डायरेक्ट खर्च जो आहे, तुम्ही एक साखर शंभर रुपयांनी घेतली आणि एकशे वीस रुपयांनी विकली, ह्याच्यातला जो फरक आहे वीस रुपये, हा तुमचा सोप्या शब्दात ग्रॉस प्रॉफिट.
हं. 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 हां.
आता नेट प्रॉफिटला यायला काय काय, मग तुमचे बाकीचे सगळे खर्च.
हं.
मग मला साखर विकण्यासाठी दुकान रन करायचं आहे, मला ते साखर माझ्या गोडाऊनमध्ये आणायला ट्रान्सपोर्ट चार्जेस पाहिजेत, मला लाईट बिल द्यायचं आहे, मला माझ्या तिथे कामगाराचं पेमेंट करायचं आहे, त्याच्यानंतर माझे काही मशिनरीज आहेत त्याचे डेप्रिसिएशन आहे, त्याच्यानंतर मी ते वर्किंग कॅपिटल घेतलं त्याच्यासाठीचा इंटरेस्ट आहे.
हं. हं. बरोबर.
तर मग समजा तुम्हाला पंधरा रुपये हा सगळा खर्च आला एक किलो साखरेमागे, मग राहिले किती पाच रुपये, तो तुमचा ॲक्च्युअल नेट प्रॉफिट.
हं. हं.
मग त्याच्यावरती तुम्ही परत इन्कम टॅक्स भरताय दोन रुपये, मग तुमच्या खिशात किती राहिले तीन रुपये, तो तुमचा प्रॉफिट आफ्टर टॅक्स.
हां.